चांगला आहे भया, तुम्हीच सांगा. हे शेतामध्ये इथं आपल्या गावाजवळ शेतामध्ये आखाडा आहे ना, इथं आलतो. मग काय चाललं काय नाही? जेवण झालं का भाई? हे आपलं शेत इकडं, हे शेत इकडं. पाऊस आहे बीडला भाऊ. हा पाऊस आहे ना भाऊ. हे काय आज अजून वापशे सुद्धा झाले नाहीत आपल्या शेतामध्ये. पाणी साचलेलंच आहे अजून शेतामध्ये. तुमच्या इकडं पाऊस आहे का खरं? भावा हे आपले गाय म्हैस तिकडं, बैल येथे ते आपले बैल तिकडे येतात. हे वासरू आपलं. मग काय चाललं काय नाही? तुझं जेवण झालं का भाऊ? भावा भावा आमच्या इकडे पाऊस आहे. बर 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 बर. आमच्या इकडे बी खूप पाऊस आहे भाया. काय हे खूप, हे काय अजून वापशी सुद्धा झाले नाहीत आमच्या इकडं. हे वासरू. तर नमस्कार भावांनो, मराठी माणसाची मराठी ओळख यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे भावांनो. आपले आपल्या चॅनलवर भावांनो असेच मोटिवेशनल शेतीविषयी व्हिडिओ टाकत असतात भावांनो. तर सपोर्ट राहू द्या सगळ्यांचा. हे आदत किंग. माझं झाला भावा माझे जेवण. बर बर भया. हे आपलं वासरू आहे.
तर भावांनो, आपलं ड्रीम मी दर व्हिडिओमध्ये म्हणत असतो भावांनो, तर सपोर्ट राहू द्या. आपलं ड्रीम आहे टेन के सबस्क्रायबर. तर भावांनो, आपल्यावर सपोर्ट राहू द्या, दुसरं काय नाही. याला तुमच्यासाठी भावांनो ब्लॉग बी तयार करत असतो तुमच्या डिमांडवर. तुम्हाला कोणता पाहिजे ते सांगत जा, मी तुमच्यासाठी नक्की प्रयत्न करीन जितका होईल तितका की ब्लॉग तयार करीन. तर भावांनो, मराठी माणसाची मराठी ओळख या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून सहर्ष स्वागत आहे भावांनो. वरू कट आहे, वासरू क्यूट आहे. Thank you भाई. हे काय शर्यतीसाठी ठेवलेलं आहे भैया. हे काय आपल्याकडे दोन बैल, एक वासरू, एक गाय, एक म्हैस, सगळेच भावांनो आपल्याकडे हे शेतामध्ये खायला केलेलं आहे आपण. हे गजरास हे केलेलं आहे. हाय ताई. <laughs> तर भावांनो, सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या. आपलं ड्रीम फक्त एकच आहे. Thank you, thank you दीदी. तर भावांनो, आपलं फक्त ड्रीम एकच आहे की टेन के सबस्क्रायबर. तर राहू द्या सगळ्यांचं लक्ष भावांनो आपल्यावर. असे शेतीविषयी आपण व्हिडिओ टाकीत असतो आपल्या चॅनलवर. राहू द्या लक्ष मराठी माणसाकडं. आणि भावांनो, आपले व्हिडिओ कसे वाटते नक्की कमेंट करून सांगा. आणि आपला ब्लॉग जर बघितलं नसेल भावांनो तुमच्यापैकी कोणी, तर प्लीज बघून घ्या. आवडला तर लाईक करा. हे आपल्या गावाकडचं वातावरण बघू शकतात भावांनो तुम्ही. तरी भावांनो, आता सपोर्ट राहू द्या. नवीन तुमच्यासाठी ब्लॉग तयार करण्याचा जितका होईल तितका प्रयत्न करीन. तरी तुम्हाला कोणता ब्लॉग पाहिजे ते कमेंटमध्ये सांगा, मग मी तिच्यावर ब्लॉग तयार करीन भावांनो. आणि भावांनो, हाय मीत पवार भाई, हॅलो, thanks for support भावांनो. असा सपोर्ट राहू द्या. तुमच्या सपोर्टमुळेच मी आहे भावांनो, जे काय आहे मी आज फक्त तुमच्या सपोर्टमुळे भावांनो. म्हणून सपोर्ट राहू द्या. मी तुम्हाला कधीच नाही विसरणार भावांनो. फक्त आपलं ड्रीम आहे टेन के सबस्क्रायबर. त्या दिवशी भावांनो नक्की तुमच्यासाठी टेन केचा केक कापल्या भावांनो, तुमच्यासाठी ब्लॉग नक्की तयार करीन भावांनो. फक्त माझ्या सपोर्ट राहू द्या. हाय भावांनो.
भावानो, मी वेळातला वेळ देऊन भावानो व्हिडिओ टाकीत असतो, तरी सपोर्ट राहू द्या सगळ्यांचा. आणि आपल्या चॅनलवर भावानो आपण स्क्रिप्टेड व्हिडिओ टाकीत नाहीत, ओरिजिनल आपल्या कॅमेऱ्यामध्ये काढलेले टाकतात भावानो मेहनत करून. तरी सपोर्ट राहू द्या सगळ्यांचा, एवढंच म्हणीन. आणि भावानो, आपण एक गावाकडचा साधारण मुलगा आहे भावानो, ॲटिट्यूड फेटिट्यूड काय नाही भावानो, एकदम साधारण मुलगा आहे भावानो, म्हणून सपोर्ट राहू द्या. आणि भावानो एवढंच सांगेन की आपले टेन के सबस्क्रायबर कंप्लीट झाले की भावानो मी खरंच भेट घेणार आहे सगळ्यांची. तरी सपोर्ट राहू द्या भावानो आणि कमेंट करायला विसरू नका व्हिडिओ खाली. आणि तुम्हाला सपोर्ट जर पाहिजे असेल तर भावानो मी जितका होईल तितका माझ्या चॅनल सपोर्ट करीन. तरी यूट्यूब फॅमिली असं सपोर्ट राहू द्या, दुसरं काय नाही पाहिजे भावानो, फक्त आपलं ड्रीम तेवढं कंप्लीट करून द्या एकदा. भावानो आपला बावीस ऑक्टोंबर रोजी, म्हणजे बावीस ऑक्टोंबर या रोजी आपला वाढदिवस आहे भावानो. तर आपलं ड्रीम आहे त्या दिवशीपर्यंत आपले टेन के सबस्क्रायबर व्हावं. मेहनत तर चालू आहे भावानो, पण आता तुमच्या हातात आहे सगळं, तर सपोर्ट राहू द्या. भावानो. असेच शेतीविषयी तुम्हाला जे व्हिडिओ पाहिजेत मी तिच्यावर नक्की प्रयत्न करेन. तुम्ही फक्त कमेंट करा की आम्हाला हिच्यावर व्हिडिओ पाहिजे भावानो, तर नक्की मी जितका होईल तितका प्रयत्न करेन तुमच्यासाठी आणण्यासाठी. नयन क्लासेस हाय भया, नयन क्लासेस हाय भया, बोला काय म्हणता हो? मराठी माणसाची मराठी ओळख यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नयन क्लासिक भाई, हॅलो ब्रो, हॅलो. गुनी नागरेश्वर हॅलो भया. तर भावांनो आपला ब्लॉग जर कोणी जर बघितला असेल तर प्लीज बघून घ्या आणि आवडलं तर नक्की लाईक करा भावांनो. आलू खान हाय भाई, आलू खान भाई हॅलो. तर भावांनो आपण आपल्या चॅनलवर चांगले व्हिडिओ टाकत असतो भावांनो, मेहनत करून, तर सपोर्ट राहू द्या सगळ्यांचा. हे आमच्या गावाकडचं वातावरण बघू शकतात भावांनो तुम्ही. तुम्हाला आवाज यायला असेल चिमण्याचा ह्याचा. तरी भावांनो असेच शेतीविषयी चांगले चांगले तुमच्यासाठी नवीन जितके होईल तितके व्हिडिओ घेऊन येईन, तरी सपोर्ट राहू द्या.
कुत्रे. भावानो, कुठून कुठून बोलतात भावानो, कमेंट करायला विसरू नका. भावानो, कुठून कुठून बोलतात कमेंट करा. आणि जर तुमचे मै भावानो बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव तालुक्यामध्ये राहतो भावानो, तर कधी जर आला तर अवश्य भेट द्या भावानो. नक्की जयराम भाई, नक्की फॉलो करेंगे हम आपको. जयराम टेन के भाई, सिर्फ कमेंट कर दो, नहीं सब्सक्राइब किया तो क्या हुआ? मी नक्की करणार भावानो तुम्हाला सबस्क्राईब. आपके फॉलो करके रख दिया है ब्रो. जयराम भाई, फक्त कमेंट करा मला, जेणेकरून की मी ते कमेंट बघून तुमच्या डायरेक्ट चॅनलमध्ये जाईन आणि मी सबस्क्राईब करतो भावा तुला. नक्की नक्की भावानो, तुमच्यामुळेच मी आहे भावानो, जे काय आहे ते. घरात सिग्नल बरं आहे ना दादा? हां, सगळं बरं आहे, सगळं बरं आहे ताई. नक्की करणार भावांनो तुम्हाला सबस्क्राईब, नक्की करणार. नाही जर केलं तर काय राहिलं, तुम्हाला कमेंट बी करतो मी खाली केलंय म्हणून. आप क्यों सपोर्ट करेंगे? ओ टाकतो टाकतो, हो टाकतो ना, टाकतो. तर भावांनो, नक्की सपोर्ट करणार, तुमच्यामुळेच मी आहे. जय जयराम भाई, तुम सिर्फ कमेंट कर दो, मैं आपको सब्सक्राइब कर दूंगा और नीचे कमेंट भी कर दूंगा कि मैंने किया है. कितने सब्सक्राइबर है वो भी बता दूंगा. भावांनो, असे शेताविषयी, शेतीविषयी, शेतकऱ्यांविषयी व्हिडिओ घेऊन येत असतो, तरी सपोर्ट राहू द्या सगळ्यांचा. भावांनो, कोणता ब्लॉग पाहिजे ते कमेंटमध्ये सांगा, आपण तुमच्यासाठी नक्की ब्लॉग तयार करेन भावांनो. ठीक आहे.
तर चालतंय भावानो, शेवटचा जय जवान जय किसान भावानो, असं सपोर्ट राहू द्या. आणि भावानो, जयराम भाई, हम आपको जरूर सप सपोर्ट करेंगे, कमेंट कर दो सिर्फ. Thank you, love you to family. Jai Hind, Jai Maharashtra. भेटूत भावानो दुसऱ्या.